नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये आपल्याला बऱ्यापैकी सुधारणा होताना दिसत आहे आणि तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे. तर बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर आहे 4270 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4770 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4645 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे तासगाव. आवक आलेली आहे 23 क्विंटलची, किमान दर आहे 4720 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4860 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4810 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली आहे 3050 क्विंटलची, किमान दर आहे 4661 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4699 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4680 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.